वादळी हवेमुळे चालत्या गाडीवर आंब्याचे झाड कोसळले, मात्र जीवितहानी नाही. रिसोड राज्यमार्ग 51 या रस्त्यावर बेलखेड फाट्याजवळ नायरा पेट्रोल पंपानजीक वाशिमकडून येणाऱ्या चालत्या गाडीवर उभा असलेल्या वाळलेल्या मोठ्या आंब्याच्या झाडाच्या फांद्या पडून गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोसाट्याच्या वादळी वाऱ्यामुळे सदर घटना घडली. सदर गाडी रिसोड येथील झुंगरे यांची असून गाडी क्रमांक MH 12 KN 1144 आहे. सदर गाडी भाड्याने दिली असल्याचं समजतंय. या गाडीमध्ये अनवर हुसेन रिसोड व त्याचे दोन सहकारी मित्र होते, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी व जखमी झाले नाहीत. तसेच रिठद गावात जाणाऱ्या रस्त्यावर बाबळीचे झाड हवेमुळे उन्मळून पडल्यामुळे एका रस्त्यावरची वाहतूक विस्कळीत झाली, तर विद्युत पुरवठा खंडित झाला होता. परंतु स्थानिक लाईनमन यांनी तारावरील अडथळा दूर करून विद्युत पुरवठा सुरळीत चालू केला आहे.